गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये चौघात लढत चालू आली. इकडे दोन नंबरवरती कडवे बुद्रुक, तीन नंबरवरती देवापूर लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. दोघात लढत चला, परंतु शेवटच्या क्षणाला चलाकपणा धावला ड्रायव्हरनं आणि सुंदर अशी गाडी काजलची गाडी सेमीसाठी पात्र ठरवली. घ्या गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पुनीत भैया चव्हाण हिंद केसरी हरण्या ग्रुप देवापूर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. काजल बरोबर कोण पळत त्याचं नाव सांगा. वळवा एकोणीस वळवा. एकला शंभू महादेव प्रसन्न नरवणे, दोनला लक्षा ग्रुप सिद्धेश्वर कुरवली, तीनला हिंद केसरी आमदार बहात्तर बहात्तर बच्चा फॅन्स क्लब कडेगाव, चारवती शब्बीर बाबूलाल डांगे जंक्शन.